शहापूर मुरबाड रस्त्यावर जीव घेणे खड्डे, प्रशासन सुस्तावले तर ठेकेदार मस्तावले, जनता आंदोलनाच्या पवित्र्यात. शहापूर मुरबाड रस्त्यावरील खुटघर सापगाव कोळकेवाडी या दरम्यानच्या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या गंभीर बाबीकडे प्रशासन डोळेझाक करत असून मुख्य ठेकेदार व पोट ठेकेदार यांनी बघ्याच्या भूमिका घेतलेली दिसून येत आहे. तर लोकप्रतिनिधी भूमिगत झाल्याने या रोज उद्भवणाऱ्या समस्या सोडवायच्या कोणी, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या खड्डेमय रस्त्यावरून खुटघर, कोळकेवाडी, नडगाव, शिरगाव, नेरहोली, लेनाड, शेंद्रुण, ठिळे, अल्याणी, नांदवल, गेगाव, टेंबरे, दहिवली, कळगाव आणि भागदल या गावामधील हजारो नागरिक, विद्यार्थी, चाकरमानी आणि विशेष म्हणजे सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात. या रस्त्याची दुरावस्था पाहता खुडगरजवळ मागील वर्षी संघर्ष समितीने आंदोलन देखील केले होते. यावेळी आमदार दौलत दरोडा स्वतः उपस्थित राहून संबंधित यंत्रणेनी त्यांना शब्द दिला होता. मात्र दरोड्याच्या शब्दाला देखील ठेकेदार व अधिकाऱ्यांनी किंमत दिली नाही आणि ती समस्या जैसे थे राहिली. दरम्यान या रस्त्याचे पोट ठेकेदार असलेल्या निलेश सांबरे यांच्या जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनीकडून जनतेने रस्ता सुरळीत होण्यासाठी मोठी अपेक्षा ठेवली होती. मात्र तेही विश्वासास पात्र ठरले नसल्याने त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. किंबहुना या रस्त्याच्या दुरावस्थेसाठी पुन्हा एकदा नागरिकांकडून नाईलाजास्तव रास्ता रोको आंदोलनाची दिशा ठरवली जात आहे. या रस्त्याचा नक्की बाप कोण? शहापूर मुरबाड पाटगाव खोपोली हा महामार्ग मागील 6 वर्षापासून सुरू आहे. या रस्त्याच्या कामाचे मुख्य ठेकेदार SK infrastructure हा असून पोट ठेकेदार म्हणून निलेश सांबरे यांची जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनी काम पाहत आहे. तर या रस्त्याचे पर्यवेक्षण MSRDC company करते. हे काम सुरू होऊन 6 वर्ष होऊन गेली, मात्र या रस्त्यावर एकदाही MSRDचा अधिकारी किंवा इंजिनियर उभा राहिलेला दिसला नाही. तसेच मुख्य ठेकेदाराचा एकही जबाबदार माणूस कामावर हजर राहिलेला दिसला नाही. मात्र पोट ठेकेदार रोजंदारी कामाव्यतिरिक्त त्यांचाही एकही प्रशिक्षित इंजिनियर उभा राहून काम करून घेताना दिसला नाही. त्यामुळे या महामार्गाचा नक्की बाप कोण आहे तेच येथील जनतेला अजूनपर्यंत समजू शकले नाही. दरम्यान या रस्त्याच्या कामाचा अधिकाऱ्यांच्या संगनमताने मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय जनमानसात व्यक्त केला जात आहे. या रस्त्यावरून 42 गावांसह मुरबाड, माळशेज, कर्जत आणि कल्याण या शहरामधून प्रवास करणाऱ्या नागरिकांना जीवाशी ठेकेदार आणि अधिकारी यांनी खेळ मांडला असल्याचा आरोप येथील जनता बोलत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.